नमस्कार. काव्या सगळ्यांना सांगत असते की मला हे लग्न मान्य नाहीये, माझ्या गळ्याशी फास झालं हे मंगळसूत्र, म्हणजे मला इथे राहायचंच नाहीये, मला माझ्या घरी जायचंय, मला ही नातीच मान्य नाही, मी पार्थला नवरा म्हणून कधी स्वीकारू शकत नाही. आणि ती पार्थला सांगते, पार्थ चला आत्ताच्या आत्ता आपण घटस्फोट घेऊया, काही करूया आपण आपण घटस्फोट घेऊया, आपण डिवोर्स घेणं हेच महत्वाचं आहे, आपण चौघांनीही डिवोर्स घेऊया. तेव्हा पार्थला काय बोलावं ते समजत नाही. आता काव्या ही नंदिनीला सांगते, जीवाला सांगते, पार्थला सांगते, पण कोणीही ऐकायला तयार नसतं. त्यामुळे जीवाला तिने एवढं समजावून सुद्धा जीवा ऐकत नाही, म्हणून आता काव्या स्वतः जाऊन सगळे घटस्फोटाचे पेपर तयार करून घेऊन येते आणि म्हणते, मी डिवोर्स पेपर घेऊन आले आहे, तुझा ताई आणि जीवाचा, माझा आणि पार्थचा. मी त्या डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आहेत, पार्थ तुम्ही सुद्धा करा आणि ताई आणि जीवा तुम्ही सुद्धा या डिवोर्स पेपरवर सह्या करा. आता पार्थ लगेच त्या डिवोर्स पेपरवर सह्या करतो आणि लगेच नंदिनी काही सह्या करायला तयार होत नाही. नंदिनी म्हणते, नाही, जेव्हा जीवा बोलेल तेव्हाच मी सह्या करेल. तर आता जीवाकडे ती ते डिवोर्स पेपर देते. आता काव्या जीवाकडे डिवोर्स पेपर देते तेव्हा जीवा लगेच ते डिवोर्स पेपर फाडून टाकतो आणि काव्याच्या अंगावर उडवतो आणि म्हणतो, नाही, मी नंदिनीला कधीच घटस्फोट देणार नाही. ते ऐकून आता काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. काव्याला काय बोलावं ते समजत नाही. काव्या खूप रडत असते. काव्या तिथेच हादरून खाली कोसळते. आता काव्याला काय झालं म्हणून नंदिनी घाबरते. तेव्हा लगेच काव्याजवळ नंदिनी येते. तेव्हा काव्या म्हणते, लांब हो ताई, तू ना आजपासून माझी ताई नाहीयेस. ते ऐकून आता नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तर आता पार्थ म्हणतो, काव्या असं काय करताय तुम्ही, त्यांना नसेल घ्यायचा डिवोर्स तर नको घेऊ दे, तुम्ही का त्यांच्यावर जबरदस्ती करताय, आपण तर डिवोर्स घेऊन वेगळे होऊया. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही, त्या दोघांनी सुद्धा डिवोर्स घेतलाच पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो, पण तुमचा हा अट्टाहास का का? तेव्हा लगेच आता काव्या सगळं खरं खरं सांगणार तेवढ्यात काव्या शांत बसते. तर इकडे आता मालिनी विक्रमला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण काव्याने डायरेक्ट डिवोर्स पेपरच घेऊन आलेली असते म्हणून धक्का बसलेला असतो. मालिनी म्हणते, अगं काव्या तू असं का वागतेस, का तू असं करतेस, त्यांना नाही घ्यायचं ना डिवोर्स, मग नको घेऊ दे, तू का त्यांना फोर्स करतेस? तेव्हा काव्या म्हणते, पण मला घ्यायचं आहे ना, मी सांगते म्हणून त्यांना घ्यायला सांगा. अहो या ताईचं प्रेम तर या पार्थ जिजूंवर होतं ना, मग ती आता या जीवाशी कसं काय संसार करू शकते तेच मला समजत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं काव्या एकदा समजून घे, तुला किती वेळा सांगायचं? तेव्हा काव्या म्हणते, ताई तू मला समजवायला जाऊ नकोस, तू तर बोलूच नकोस, तू माझी ताई नाही राहिलीस आता, तू बदलली आहेस. ते ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. आता पार्थ सुद्धा नंदिनीकडे बघत राहतो आणि मनात विचार करतो, नंदिनी एवढ्या कशा बदलल्या, आम्ही कोणत्या परिस्थितीत लग्न केलंय हे कोण का नाही आम्हाला समजून घेत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.